Aawaz Maharashtracha.
सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. डोंगरान जाऊन हानीन पाना फुला पिठोरी मांडाला. डोंगरान जाऊन हानीन पाना फुला पिठोरी मांडाला. ना हौशेन पूजिन मी माझे पिठोरी ग माऊलीला. हौशेन पूजिन मी माझे पिठोरी ग माऊलीला.
अतिथी कोण आहे?
अतिथिथी कोण हाय, मी हाय, अशा धार्मिक भावनेतून सुवासिनी डोक्यावर परात घेऊन म्हणत असतात. त्या परातींमध्ये केळी, खोबऱ्याच्या करंज्या, पिठाचे काही गोळे, काकडी, टरबूज आणि खीर, वडाच्या पानांचे ड्रोणे बनवून प्रसादाचे वाटप केले जाते. पिठोरी अमावस्या साजरी केली जाते. पिठोरी अमावस्या तारीख आणि वेळ पंचांगानुसार यावर्षी श्रावण महिन्यातील अमावस्या तिथीनुसार काल दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरी करण्यात आली. पिठोरी अमावस्येच्या दिवशी पिठाची आकृती बनवून दुर्गा देवीसह चौसष्ट देवींची पूजा करण्याची परंपरा आहे. यामुळे याला पिठोरी अमावस्या असे संबोधण्यात येते. घरोघरी साजरा केला जाणाऱ्या पिठोरी मातेचे छान, अप्रतिम आणि सुंदर छायाचित्रण डिझाईन नेरुळ गावातील कुमारी सोनाली दिलीप घरत यांनी काढलेले आहे. कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, घणसोली, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.